नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी. आजकाल वेट लॉससाठी सगळ्यात ट्रेंडिंग असणारं आणि फेमस असणारं डाएट म्हणजे intermittent fasting. आता intermittent fasting हे कोणी करावं किंवा हे नेमकं कसं करावं, जर पहिल्यांदाच करत असतील तर ते सगळ्यांना सूट होईल का, किंवा त्याचे फायदे काय असतात, तोटे काय असतात, अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याआधी आपल्याला सोशल मीडियावर सगळं अवेलेबल असतंच आजकाल, त्यामुळे सगळे गुगल करून किंवा यूट्यूबवर बघून, सगळीकडे बघून वाचून मग लोकं आपापले अनुभव शेअर करत असतात किंवा आपापल्या मनाने हे सगळं करत असतात. पण तरीसुद्धा intermittent fasting म्हणजे नेमकं काय? आता intermittent fasting हा एक प्रकारचा इटिंग पॅटर्न आहे की ज्यामध्ये एका ठराविक वेळेमध्ये खाल्लं जातं आणि एका ठराविक वेळेमध्ये उपवास केला जातो. हा अगदी साध्या कॉमन शब्दात मांडण्यासारखा विषय आहे आणि तो तुम्हाला सोप्यात सोपा करून सांगायचा प्रयत्न करते. तर intermittent fasting हे सगळ्यांना सूट होतं का, तर मी त्याचे फायदे आणि तोटे हे दोन्ही तुम्हाला त्याआधी सोळा आठ ही विंडो खूप कॉमन आहे इंटरमिटंट फास्टिंगमध्ये आणि बरेच लोक प्रश्न विचारत असतात की इंटरमिटंट फास्टिंगनी खूप फास्ट weight loss होतं, रिझल्ट खूप लवकर येतो आणि म्हणून मला intermittent fasting करायचं आहे. intermittent fasting नी खरंच रिझल्ट खूप लवकर येतो का, तर असं काहीही नाही आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं डाएट करा, जसं तुमचं मेटाबॉलिझम असणार आहे तसा तुम्हाला रिझल्ट मिळणार आहे. त्यामुळे एकाने केलं त्याला खूप चांगला रिझल्ट आला म्हणून लगेच मी करावं किंवा मला चांगला रिझल्ट येईल असं अजिबात नाही. तुम्ही कोणता डाएट पॅटर्न निवडता, मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते की व्यक्ती तितक्या प्रकृती, आणि म्हणूनच प्रत्येकाला सूट होणारा डाएट पॅटर्न हा वेगवेगळा असू शकतो. कोणाला लहानपणापासूनच दोन वेळा जेवायची सवय असते, तर कोणाला दिवसभरात छोटे छोटे मील्स घ्यायची सवय असते. म्हणजे दोन वेळात जेवावं का दर दोन तासांनी खावं, हा मोठा प्रश्न सध्या मध्यंतरी तर खूप हे फेमस झालं होतं. तर म्हणूनच लोकांचं कन्फ्युजन इतकं होतं की नेमकं कशाने रिझल्ट मिळेल बरं. तर कोणत्याही प्रकारचं डाएट तुम्ही करता ते तुमच्या शरीराला सूट झालं पाहिजे, ते तुमच्या बॉडी टाईपप्रमाणे असलं पाहिजे, ते तुमच्या रुटीनमध्ये बसलं पाहिजे, ते तुम्हाला कन्व्हिनियंट असलं पाहिजे, ते तुम्हाला कन्सिस्टन्सी तुमची ती मेंटेन ठेवता आली पाहिजे. म्हणजे काय, तर ते डाएट अगदी सोपं असलं पाहिजे की जे तुमच्या रुटीनमध्ये तुम्हाला बसवता येईल, करता येईल. नाहीतर काय होतं, उत्साहाचे नव्याचे नऊ दिवस होतात आणि मग सगळं सोडलं जातं. तर असं न करता जे तुम्हाला कायमस्वरूपी करता येईल असं डाएट नेहमी निवडावं. मग ते इंटरमिटंट असो, दर दोन तासांनी खायचं असो, काहीही असो, एक्स वाय झेड. पण ते डाएट हे या मी आता सगळ्या क्वालिटीज ज्या सांगितल्या त्या त्या डाएटमध्ये असल्या पाहिजे. तुम्ही ट्रेडिशनल तुमचं फूड त्या डाएटमध्ये असलं पाहिजे किंवा तुमच्या कामाच्या वेळा, तुमच्या खाण्याच्या वेळा हे सगळं त्यामध्ये सांभाळता आलं पाहिजे. लोकं काय करतात ना की डाएट हा उगीचच कॉम्प्लिकेटेड करून ठेवतात. ॲक्च्युली ते कॉम्प्लिकेटेड करायची गरज नाही आहे. फक्त दुसऱ्या कोणी केलं त्यांना चांगला रिझल्ट आला म्हणून मीही तेच केलं पाहिजे आणि मलाही चांगला रिझल्ट मिळणारच असं अजिबात विचार करू नका. तुमच्या बॉडीला जे सूट होतंय, तुम्ही आधीपासून जे करत आलायत तेच तोच पॅटर्न फॉलो करायचा नेहमी प्रयत्न करा. तुम्ही दोनच वेळा जेवत असाल नेहमी लहानपणापासून तर तुम्ही intermittent fasting नक्की करा. तुम्हाला जर स-, म्हणजे तीन छोटे मील्स किंवा चार छोटे मील्स घ्यायची सवय असेल तर तुम्ही त्याप्रमाणे डाएट फॉलो करू शकता. पण एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्हाला रिझल्ट तेव्हाच मिळणार जेव्हा तुमच्या शरीराला सवय असणारा डाएट प्लॅन तुम्ही फॉलो करता. नाहीतर एक्स्ट्रीम चेंजेस केले तर तो डाएट प्लॅन फॉलो करायची कन्सिस्टन्सी राहत नाही, तो लाँग टर्म फॉलो केला जात नाही, त्याचे शरीरावर विपरीत परिणाम होतात, त्याचा तुम्हाला फायदा होण्यापेक्षा तोटाच जास्ती होतो. त्यामुळे मी नेहमी व्हिडिओमध्ये सांगत असते की डाएट प्लॅन सहज, सोपे, साधे करता येण्यासारखे असावेत. डाएट या शब्दाची भीती नसावी आणि डाएट करताना आनंद झाला पाहिजे, डाएट करताना समाधान असलं पाहिजे, डाएट करताना तुम्ही उत्साही राहिला पाहिजे, तुमचं कुठेही तुम्हाला अशक्तपणा नाही आला पाहिजे, तुमचे ट्रेडिशनल फूड सगळे त्यामध्ये, अ, इन्क्लूड असले पाहिजेत, तुमच्या कामाच्या वेळा सांभाळून, तुमचं घरचं सगळं सांभाळून तुम्हाला हे डाएट करता आलं पाहिजे. इतकं सोपं ते असलं पाहिजे. मग उगीचच कॉम्प्लिकेटेड करून घेण्यामध्ये काहीच पॉईंट नाही आहे. मग आता intermittent fasting काय असतं की युजली ही सोळा आठची विंडो खूप फेमस आहे. आता यामध्ये सोळा तासाचं फास्टिंग किंवा बारा तासाचं फास्टिंग अशा विंडोज युजली केल्या जातात. आणि, अ, सगळ्यात महत्त्वाचं काय की एक इटिंग पॅटर्न बनवला जातो की एका ठराविक वेळेमध्ये खायचं आणि ठराविक वेळेमध्ये उपवास करायचा. तर हे, अ, नक्कीच याचा उपयोग तर चांगला होतोच. आता याचे बेनिफिट्स काय आहेत ते सांगते, याचे आपल्या शरीराला फायदे काय होतात ते सांगते. सगळ्यात पहिलं की वेट आणि फॅट लॉस होऊ शकतो आणि तुलनेने तो लवकर होतो. कारण <clears throat> बऱ्याच वेळेला आता मी पहिलेच सांगितलं की ज्या लोकांना दोन वेळा जेवायची सवय असते त्यांच्यासाठी हा चांगला ऑप्शन आहे आणि त्यामुळे वेट आणि फॅट लॉस हा लवकर होऊ शकतो. दुसरं, इन्सुलिन सेन्सिटिव्हिटी इम्प्रूव्ह होते आणि बॉडी मेटाबॉलिझम सुधारायला मदत होते. तिसरं, कोलेस्ट्रॉल कमी होतं. अ, चौथं, ब्लड सर्क्युलेशन सुधारतं आणि त्यामुळे, अ, ज्या रिस्क आहेत हार्ट अटॅकच्या तर त्या कमी व्हायला सुद्धा मदत होते. यानंतर बॉडी डिटॉक्स व्हायला मदत होते कारण त्या त्यावेळी शरीरातले टॉक्सिन्स बाहेर टाकले जातात. यानंतर, अ, तुमचा झोपेचा पॅटर्न इम्प्रूव्ह होतो कारण आपल्या बॉडीचं, अ, सिर्काडियन जे, अ, रिदम असतं, म्हणजे थोडक्यात काय की नॅचरल, अ, क्लॉक जे असतं बॉडीचं तर ते चांगलं मेंटेन होतं आणि त्यामुळे तुमचा झोपेची क्वालिटीसुद्धा सुधारते. तुम्हाला झोपेच्या तक्रारी असतील तर त्या दूर व्हायला मदत होते. अ, यानंतर हे सगळ्यामध्ये काय होतं की तुमची नर्वस सिस्टीमसुद्धा चांगलं काम करायला सुरुवात करते, म्हणजेच तुमचा ब्रेन चांगलं काम करतो, तुमची मेमरी इम्प्रूव्ह व्हायला मदत होते, तुमचं कॉन्सन्ट्रेशन वाढतं आणि या सगळ्या गोष्टी आपल्या शरीराची इम्युनिटी वाढायला मदत होते, कारण तुम्ही त्या टाईम पिरियडमध्ये ते सगळं करत असता आणि तुमच्या बॉडीचं नॅचरल क्लॉक जे आहे ते तुम्ही मेंटेन ठेवता. आता ह्या सगळ्या गोष्टी, या जरी सगळे बेनिफिट्स इतके सगळे असले तरीसुद्धा तोटेही काही आहेत. ते काय, तर एका ठराविक विंडोमध्येच म्हणजे खाण्याची वेळ जी आहे ही कमी असल्यामुळे एका त्या विंडो खाण्याच्या विंडो पिरियडमध्ये तुम्ही कितीही खा असं होऊ शकतं किंवा पोर्शन कंट्रोल करणं अवघड होतं. आता मध्यंतरी बऱ्याच लोकांनी हे करून बघितलं आणि मग त्यांनी सांगितलं की अरे नाही, म्हणजे खूपच खाण्याचे क्रेविंग्ज होतात, कारण दिवसभर काही खायचं नाही आहे, दोनच मील आहे, त्यामुळे जेवढं मिळेल तेवढं सगळं खाऊन घ्या, असं होत नाही. तुम्हाला पोर्शन कंट्रोल ठेवणं हे फार महत्त्वाचं असतं. मग तुम्ही दोन वेळा खा किंवा चार वेळेला जेवा, पण तो पोर्शन कंट्रोल या रेस्ट्रिक्टेड विंडो पिरियडमध्ये राहणं अवघड होतं. लोकांचं बऱ्याच वेळेला खूप जास्त प्रमाणात खाल्लं जातं आणि वजन कमी व्हायच्या ऐवजी वाढायला लागतं. त्यामुळे हा एक दुष्परिणाम म्हणा किंवा एक तोटा होऊ शकतो ज्यांना इंटरमिटंट फास्टिंगची सवय नाही आहे आणि ज्यांना उगीचच तो ट्रेंड चालू आहे म्हणून मीही करून बघतो, मला फास्ट weight loss करायचा आहे, या जोशमध्ये जेव्हा करायला जातात तेव्हा हे तोटे होऊ शकतात. तर हा झाला पहिला. दुसरा, थकवा किंवा अशक्तपणा येऊ शकतो, कारण ज्या लोकांना तीन वेळा किंवा चार वेळा खायची सवय असते त्यांच्यासाठी ही इन्सुलिन जी सेन्सिटिव्हिटी असते बेसिकली त्यामध्ये डिस्टर्बन्स निर्माण होऊन त्यांना थकवा, अशक्तपणा येऊ शकतो. तिसरं, ॲसिडिटी किंवा कॉन्स्टिपेशन म्हणजे डायजेशन डिस्टर्ब होऊ शकतं. ॲसिडिटी खूप जास्त प्रमाणात होते, डोकं दुखायला चालू होतं, कॉन्सन्ट्रेशन होत नाही कामामध्ये, कारण तुम्ही ख-, तुमचा खाण्याचा विंडो पिरियड तुम्ही अचानक तुमच्या बॉडीचं क्लॉक सगळं चेंज करता आणि तुम्हाला जर त्याची सवय नसेल तर तुम्हाला ॲसिडिटी नक्की होणार, तुमचं डोकं दुखणार, तुम्हाला क्रेविंग्स जास्त होणार, तुम्हाला दोन दिवस तुम्ही हे केलं की तिसऱ्या दिवशी तुम्हाला अजून जास्त खायची इच्छा होणार आणि सवय नसेल तर तुम्ही लॉंग टर्मसाठी इंटरमिटंट डाएट करू शकत नाही, intermittent fasting करू शकत नाही. हे ठराविक पिरियडसाठी रेस्ट्रिक्टेड असू शकतं. त्यामुळे हे सगळे त्याचे फायदे आणि तोटे आहेत आणि म्हणूनच कोणतंही डाएट हे परफेक्ट नाही आहे, कोणताही डाएट प्लॅन हा परफेक्ट नाही आहे. आपल्याला जो सूट होईल तो आपण करायचा, आपण लॉंग टर्म करू शकतो. साधं सोपं, कुठल्याही गोष्टी कॉम्प्लिकेटेड न करता, मी नेहमी सांगत असतेच, तो डाएट प्लॅन फॉलो केला तरी सुद्धा चालेल, कोणताही करा, पण तुम्हाला तो कायम सस्टेनेबल असला पाहिजे. त्यामुळे तुम्हाला कोणताही अशक्तपणा नाही आला पाहिजे, तोटे नाही झाले पाहिजेत आणि प्लस वजन कमी झालं पाहिजे, न्यूट्रिशनल डिफिशियन्सीज नाही झाल्या पाहिजेत. असा डाएट प्लॅन फॉलो करा, असा डाएट प्लॅन निवडा आणि त्यानुसारच तुम्ही तुमची weight loss जर्नी ही सुरू करू शकता. कोणत्याही फॅड डाएटला किंवा कोणत्याही ॲडव्हर्टाईजला, कोणत्याही ट्रेंडला बळी न पडता आपल्याला जो सूट होईल असा डाएट प्रोग्राम तुम्ही निवडू शकता. त्यासाठी डायटिशियनची मदत नक्कीच घेऊ शकता. माझ्या क्लिनिकचा ॲड्रेस, फोन नंबर, टायमिंग हे सगळं आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. अशाच व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.